नांदुरी अभोणा परिसरात जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करून कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. चनकापूर येथून शोभायात्रा व मोटारसायकल रॅलीचे आयोजन करून भव्य दिव्य रॅली काढण्यात आली होती. हुतात्मा स्मारकाजवळ शहीद क्रांतिकारांना अभिवादन करण्यासाठी आदिवासी परंपरेनुसार पूजा मांडून मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात आली होती. शहीदांना श्रद्धांजली, पुष्पांजली अर्पण करून वाहनांच्या रॅलीने आदिवासी शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. विविध कार्यक्रम सादर करून शोभायात्रेचा समारोप अभोणा येथे करण्यात आला. यावेळी आमदार नितीन पवार, जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार, जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी, आदिवासी विकास प्रकल्प कळवण उपाध्यक्ष ND. Gavit, के. के. गांगुर्डे, ज्ञानदेव पवार, सरपंच सुनीता पवार यांचे मार्गदर्शन झाले. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी DM Gaikwad, Devendra Dhumse, Suresh Dhumse, Shantaram Bagul, Pankaj Bagul, Rajendra Thackeray, Bharat Chaudhari, Sudhakar Deshmukh, Harishchandra Chavan, Pandit Mahajan, Pawar Saheb, Sable Saheb, Sable sir आदी शेकडो कार्यकर्ते प्रयत्नशील होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी किरण आयरे, नांदुरी।